आज जयेश शेटने आपला सोन्याच्या नावाने ब्रेसलेट बनवला आहे. कुठल्या तरी फॅननी गिफ्ट दिला जयेश शेटला.
हा का? <laughs>
माझाच सोन्या फडके शेटच्या श्रद्धांजली निमित्त दोन्ही बैल पळवणार आहे.
हो. अभिनंदन शेठ.
आज आम्ही दोघा भावांनी एक नंबरची शर्यत जिंकून पब्लिकचं प्रेक्षकाचं मन जिंकलेलं आहे.
निवऱ्या का असाच राजे माहिती आहे का?
एक मिनिट.
हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असाच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आता चालू आपण देसाईच्या मैदानामध्ये. आताच आपण मऊच्या मैदानामधून आलो आणि आता देसाईच्या मैदानात चालू आहे भुंगाला बघण्यासाठी. आणि भुंगाला बघायला शरद बघायची होती मेन म्हणजे भुंगाची, कारण की शरद जमली नव्हती. आम्ही जाऊन निघलेलो होतो, आपण शरद जमली आणि अपेक्षा होती का भुंगाला बघायला भेटेल पलताने, पण आता पलताने नाही बघू शकत कारण की आता भुंगाची शरद झाली, भुंगा जिंकला. पण खास आम्ही भुंगाला बघण्यासाठी आलेलो, म्हणजे बरेच दिवस बघितला नव्हता आणि भुंगाला बघल्याशिवाय राहावं नाही म्हणून <laughs> आलो देसाईच्या अड्ड्यामध्ये. आता चला, आता भुंगा जिंकले डायरेक्ट, आता आनंद जास्तच आहे कारण की जिंकलेला भुंगा बघायला भेटेल आता. डायरेक्ट गुलाल पडलेला असेल आता भुंगाच्या अंगावर. चला तुम्हाला पण दाखवतो मी आता व्हिडिओ म्हणजे लाईव्हमध्ये मी बघितला भुंगा जिंकलाय, तर तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो मी. आणि मिलिंद शेट्टी यांची मुलाखत पण घ्यायचा प्रयत्न करू. मिलिंद शेटच्या जवळ भरपूर पब्लिक असते, कोण ना कोण मुलाखत घ्यायला येतच असते, म्हणून मी जास्त इंटरेस्ट नाही दाखवत. जेव्हा मिलिंद शेट फ्री होतात तेव्हा मी मुलाखत घेतो, तर मी सर्व युट्यूबरांना चान्स देतो मुलाखत घेण्यासाठी. <laughs> काही झालो आता अड्ड्यान अड्ड्यान नाही, अड्डा लांब आहे म्हणून जिथं गाडी लावली ना समोर रोडच्या तिकडं इकडंच भुंगा आहे. बरं भुंगावाला आपलं सगळं पार्टनर भेटलं तर भुंगा इथेच आहे. चाललोय भुंगा जवळ आता. शेट इकडं नसीम पण वनित भाई आहे सोबत, दोघं चालू आणि बाकीच्यांना तिथं ठेवलं. <laughs> आता आम्हाला समजला का भुंगाचा भुंगा मस्त इकडं मैदानामध्ये आहे, गाडी वाडी लावायला भरपूर जागा आहे. डायरेक्ट तिथं गाडी घेऊन चाललो ना आता. भुंगाचे मालक भेटायला पाहिजे होते ते. बघा भुंगा, भुंगा शेट कुठं आहेत मग? तेजा गेलाय का भुंगा? तो पिल मारला त्यांनी. बघा भुंगा मस्त तिरंगा घातलेला. साला बेवरवलाच बैलाला तुम्ही. आणि बघा कोण आला आता, निवऱ्या. निवऱ्या भाई. <laughs>
आज दमलू या भाटीची त्या भाटीत, त्या भाटीची या भाटी.
काय झालता? काय झालं शुभम?
काय सुट्टीला थोडी गडबड झाली, तेच बोलले हुशार आणि त्यांचीच गाडी सोडून दिली.
हा का?
आपली बैल राहिली हातात, मग आता परत नेलती बैल खाली.
असं मग ती जोडी तीच होती ना?
हो जोडीच.
मग ते त्यांचे ते हुशार हुशार बोललेलं.
हा त्यांचे तेच हुशार बोलले आणि त्यांचीच बैल सोडून दिली.
कुठला जोर कुठला होता आपला तो?
ते मानेरेचा <clears throat> पैलवान होता जोशींचा, हा त्यांची घरची गाडी होती वाटतं, बादल
हा का?
चल उठा.
आणि पैलवान.
पहिलवान घाटावर पलते तोच का?
हा तो वाटेगावचा पैलवान.
हा हा हा. मस्त झाली शर्यत भुंगाची. निवऱ्या काय?
तो नयनला पिसवलं, नयन माणूस नवीन दिसतो ना आमचा, त्यामुळे भडकले तो.
हा, तुझा आवाज ऐकून माझ्यावर भडकला तो. काय आज आज तर पण धावण तुझीच आहे काय?
आज काय, आज धावून माझी नाही, आज धावून त्यांची, आमची धावून आज जवळ होती, आज याची धावून आहे.
आज मस्त आहे, गाडी वगैरे पार्किंगला जागा भेटली. मी रोडवर गाडी लावून आलतो पहिला.
आपली जागा आहे नाही <laughs> साबण.
निवऱ्या कासा सराची माहिती आहे का?
यार पाहिजे ना, अरे एक मिनिट होतं चालतंय, काय रे पोरं माहिती आहे काय बात करतोस तू पण.
ती कुठे ठोका, कुठे ठोका अजून
नाऱ्या काय कोण पण चोरतय.
सोड नाही तू सोड ना.
एकाच रेवच
चल चला.
मला नाही उचलणार तो.
कौसर तो येणार ना.
का शरद कोणशी झाली?
त्याच्याच रोप पाटील.
हा का? अभिनंदन. काय सबस्क्रायबर आहेत, काय नाव काय?
गोकुल राणे दादा, गोकुल राणे, गोकुल Mobile shop, Murbad, Dhanivali, मुरबाड काँग्रेस भवन समोर.
हा, गाव कुठला? Murbad. mobile shop कुठं आहे? मुरबाड.
कधीतरी या, आपण आवर्जून आपला तुमचा गाठ भेट करू आणि व्यवस्थित भेट.
चालेल चालेल, धन्यवाद. ब्लॉग बघता हो का?
नयन 5 मिनिटं आलो.
हो, नक्की 100% सबस्क्राईब करू.
नयन आकाश पाटीचा तुम्ही.
हा का? कुठं पण आवरे गाईन चाललं ना कुठं? कुठला बैल गेलाय आता पलाला? कुठला बैल गेलाय पलाला? हा का?
ऑनलाईन.
हा?
माझा भाऊ जयेश पाटील विन झाला.
तुमची शरद जाणार होती आज.
परत काय बोलल? 26 जानेवारी झाला.
मग मी बोललो तर मग बोललो डायरेक्ट लवंगी आवरी मला बोलायला लावू नका.
काय आज जयेश शेटने आपला सोन्याच्या नावाने ब्रेसलेट बनवलाय. कुठल्या तरी
आज नाही बनवत,
हा का?
फॅननी गिफ्ट दिला जयेश शेटला.
कधीच बनवलेला आहे.
असंच आपला कोण फॅन असेल जयेश शेट सारखा दिलदार, मला दिला तरी मी घेईन.
सोन्याला फेरा मारला आज.
ते मामाला आलो त्याला
कसा बोलाला?
जबरदस्त.
सांग लक्ष्मण ड्रायव्हरला खाली बोलव जयेश शेटनी.
आम्ही शर्तीची वाट बघत होतो.
शरद नाही, म्हातारा झाले तो.
<laughs>
आम्ही शरद एक माणसाची करत होते, घाबरले.
मी सोन्याच्या वरती पहिला हार मानला,
आम्ही बोललो का एक माणूस म्हणजे एक माणसाची करत होतो, पण
पण तुम्हाला वाटलं म्हणजे तुमचे सोनार पाडवायला आम्ही सोडवायला तरी आम्हाला मारायला लागतं. असं कसं तुम्ही? आम्ही संबंध जपतो. सोनारपाडाचं नाव ऐकलं तर आम्ही तुमचा आदर्श घेतो ना, तुमचीच माणसं आम्हाला मारतात.
आमच्या गावाले नाही, आटालीवाले मरलं तुम्हाला,
गावाचं नाव खराब करता तुम्ही. माझी चैन तोडली, कोण याला
त्याला आम्ही देऊ ना करून.
या आता
माझी तोडून तुम्ही हे करा. काही
मैदानाबद्दल सांगा आज.
मैदान एक नंबर आहे, नियोजन एक नंबर आहे मैदानाचा, पब्लिक बिब्लिक मध्ये
भरपूर गाड्या आल्या घाटावरनं वगैरे.
आणि बुंगा कधी देतात स्वतःहून, त्याची वाट पाहत आहे.
<laughs>
नाही तर
मी भुंगा आणि जय शेठचा माझाच सोन्या फडके शेठच्या श्रद्धांजली निमित्त दोन्ही बैल पळवणार आहे, फेरा मारणार आहे.
हो.
प्रेक्षकांना बघायचे ती गाडी पळताना, त्या दिवशी मी ती गाडी पळवणार. हा बोला नाही, तो तर आपला पळत नाही ना शक्तीला सोन्या.
फक्त शर्तीला देणार नाही. कुठला सोन्या नाही, दुसरी नाही आहेत ना, दुसऱ्या बकऱ्या पण नाही आहेत.
ते बकऱ्या आहेत का कुत्रे आहेत?
तुम्हाला टाकेन ना तेव्हा सांगेन.
लाख रुपये घेतल्यात, 3.5 वर्षानंतर पैरा करू.
सोडलं बाजूला, कुठे सोडला?
3.5 नाही, तुमची 4 महिन्यातच गाडी मारू.
मध्ये बसून जसं ना केवढा.
मारा ना तुम्ही, मारणार ना, पासावर तर नाही लटकवणार ना, गाडीच माराल ना.
हा नाही नाही, हा
आम्ही परत नवीन बैल आणू, परत शरद करू.
परत तसं ATM card आहे तुम्ही माझं
तुम्ही ठीक आहे, ATM card असेल, ATM मधले पैसे काढून काढून लोक थकली ना, आज घरी बसली. तसे तुम्ही नका बसू.
नाही, तुम्ही ATM card मी नाही, आप कमाई बाप कमाई नाही अजून
आम्ही पण रोज मेहनत करतो, रोज कमवतो.
नाही. आम्ही
हे तो मेरा सोना इथं नाही ट्रॉफी दिल्याशिवाय तुम्ही बघू मागे.
अभिनंदन, अभिनंदन शेठ.
आज आम्ही दोघा भावांनी एक नंबरची शर्यत जिंकून पब्लिकचं प्रेक्षकाचं मन जिंकलेलं आहे. दोघं भाऊ आज आम्ही विन झालेलो आहे.
हो.
आज अतिशय आनंद झालेला आहे. सावकार ग्रुप असेल, SYB group असेल आणि मिलिंद शेटचा ग्रुप असेल, RGR group असेल, भंगारपाडा ग्रुप असेल, चिरी शेट असतील, सर्व असतील, सर्वांना आज आम्हाला आनंद झालेला आहे.
तेजा पण जिंकला आपला. द्या
आणि खरोखर एक गोष्ट आहे की आज आमचा तेजा पण परत जिंकलेला आहे.
केस करायला पण
आज 4 शर्ती जिंकलो आम्ही.
हो, भरपूर लोकांची हे अपेक्षा होती का जोडी परत पळून एक बिनजोड शरद झालीच पाहिजे.
ते दोन्ही भावांची बैल आहेत, रोज पडलेली पाळाली तरी तेवढीच आहेत, एकच गोट्यात आहे, कधी पण पडू शकतात
<laughs> सलग दोन बिनजोड झाल्या.
एकदम जोरात.
हो, बोनिवलीच्या मैदानामध्ये पण झाली ना, आज पण झाली.
नाही.
<laughs>
म्हणून गाडी सोडली ना आम्ही.
तेजा, तेजा आणि भुंगा.
गाईज निघालो होता अड्ड्यातून आणि जाम आता डोका वगैरे दुखल्यावर का वाटते ते उन्हान राहून. परत ते तिकडून इकडे आलो ट्रॅव्हलिंग आणि मस्त वाटलं. भुंगा विजय झाला आपला भुंगा आणि तेजा पण विजय झाला. आणि विनेशाने छोटीशी बाईट पण घेतली मी आणि चाललो आता घरी चाललोय. काय झालो आता घरी. योगे योगे बक्षीस आणलाय तुला.
कॉफी कॉफी मारते.
कॉफी फी नाही. काय आता हॉटेलला जायचं जेवायला, वाट बघता कौशी.
कुशूची फरमाईश आहे बाबा, माझी नाही कुशाची.
हा चला फटाफट आंघोळ वगैरे करून घेतो. अरे बाबा तयारी पण करून मोकला वाटतं तू पण.
चाललंय ना मटण आहे.
आ त्या काय करतेस तू? मग गरम गरम मटनच खाऊया.
हा, मग त्याला नाही समजा ना सांगून, मी सांगते खावे
मला तुझी मजा करा भेटेल.
का.
ऐ मटनच काय एरिया. आ पापडे ना तुला काय बोलत?
पापलेट आणू का? पापलेट आणू. स्वराचा काय स्वरा.
काय झालं आता फ्रेश वगैरे मस्त आंघोळ केली तर बरं वाटतंय, नाही तर मग असे नुसतं वेगळाच वाटत. बघा चाललो होता फार्म हाऊसवर, मुंडी आणायला गेला केतन भाई.
माझा तर विश्वासच बसत
अरे जेवलास? हॉटेलला जातो होता ना?
मला जाण्याचं
काय
हा का हाग.
पॅन्ट मस्त होती रे. मटन का मटन चाल्या. काय झालो फार्म हाऊसवर. हे बघा चवले बाई मस्त पाणी वगैरे पितय.
भाई या टाकलाच ना.
काय टाकला ऐकला बोलाता नाही, आतंकवादी असतो.
भाई भेजा दाखव, भेजा कसला बनवलाय बघ.
<laughs> कुशूला पाहिजे जरासा भेजा. काय त्यांनी त्याची
कशी दाखवायची तो भेजा 250.
आवरा मोठा भेजा, आवरा मोठा भेजा.
हा
ते दिवशी पाहून पण नाही.
मुंडी थोडी कमी होती ना.
असं आहे का? हॉटेलला जाणार जायचा होता, मग घरात मटण होते, मग प्लॅन चेंज केला मी, केला थोडा जुगाड. आणि बघा आवूशे मुंडीला आवरा कांदा जंबाट गोर बनवून ठेवशील नसती मुंडी.
हा
या बरोबर आहे. यो थोडा कांदा चंबाट जास्त आहे थोडा.
तू आता तुम्ही काय कर माहितीये का,
काय बोल.
तू माझा डोका खावायला येऊ नको.
<laughs> जा ना गप बस, बोल आयता भेटेल त्या खा बोल. बात तर सही आहे. टीव्ही लावली म्हणजे जो गाण्यांचा आशिक माणूस तो गाणे लावला त्याने आधी. गाईस, केतन भाईने भेजा बनवला पहिला मस्त की भेजा वगैरे टेस्ट करतो. आयला चवली काय बनवतोय?
काही ना शिंगा किती कधी आली असत्या किती कधी आल्या?
हं? मस्त लागते ना.
हातालाच चव आहे बाई माझी.
मी असतो तर अजून भारी असता.
मग तुम्ही जावाचा ना करशी आंघोळी.
<laughs>